नमस्कार. रागिणी, पौर्णिमा आणि अभि या तिघांच्या नाकावर टिचून भूमीने पुन्हा एकदा महाजनांच्या घरात प्रवेश केलेला असतो आणि आता ती तिथेच राहणार असते. त्यामुळे पौर्णिमा खूपच चिडलेली असते. पौर्णिमा म्हणत असते, आई, तुम्ही काही करणार आहात की नाही, का असंच ठोंब्यासारखं बसून राहणार आहात? आता पौर्णिमाने आपल्याला ठोंब्यासारखं असं म्हटल्यामुळे रागिणी चिडते आणि लगेचच बोलत असते, ए, ए, दीड दमडीची, काय म्हणालीस तू मला? आणि अशातच पौर्णिमा म्हणत असते, आई माफ करा, अहो पण तुमचं रक्त कसं सळसळत नाही? ही भूमी तुमच्या नाकावर टिचून इथे राहत आहे आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ, आता जे काही करायचं आहे ना ते तुला करायचं आहे, लक्षात ठेव. मी जर काही करायला गेले ना तर ते आकाश समोर विचित्र दिसेल आणि आकाशला असं वाटेल भूमी आतापर्यंत जे काही माझ्या विरोधात बोलत होती ते अगदी योग्य आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर फायनली आपण पाहतोय पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे आई तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर रागिणी म्हणत असते, काय रे अभि, तुझ्या बायकोला अक्कल नाहीये हे तर मला माहित होतं, पण एकदमच अक्कल नाहीये हे नव्हतं माहित मला. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, आई असं का बोलताय तुम्ही? माझं कुठे काय चुकतंय का, मला सांगा ना. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, अगं ए, तू तू त्या भूमीचा हात धर आणि खेचत फरफटत तिला घराबाहेर काढ. त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते, कसं शक्य आहे ते? त्यावर रागिणी म्हणत असते, का का शक्य नाहीये? अगं तिने आपल्या नाकावर टिचून सांगितलं होतं ना की या आकाशला घटस्फोटाची नोटीस देत आहे. त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते, हो पण त्याचं काय? आणि अशातच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, तोच मुद्दा हातात घे, तिला घटस्फोट पाहिजे ना, याच मुद्द्यावर तिला डिवचायचं, तिला सतत याच गोष्टीची जाणीव करून द्यायचं की ती कुठे चुकली आहे ती, आणि हाच मुद्दा मोठा करायचा आणि हे सगळं तुला करायचंय. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, आई मला जमेल? त्यावर रागिणी म्हणत असते, का नाही जमणार, तू तर तेवढी विचित्र आणि वात्रट आहेसच मुळात. आणि अशातच आता अभि म्हणत असतो, पौर्णिमा आई सांगते तसं कर. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी थेट बेडरूम मधून बाहेर आलेली असते. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणत असते, आई तुम्ही आता फक्त बघाच मी काय करते. आणि लगेचच आता पौर्णिमा थेट भूमीसमोर जाते आणि म्हणत असते, काय ग हे भूमी, काय चालवलेस काय तू? हे काय धर्मशाळा वाटली का तुला? हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, कोण बोलतोय बघा, पौर्णिमा मॅडम बोलतायत का? घाबरलेच ना मी. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, माझी मस्करी करतेस का तू? त्यावर भूमी म्हणत असते, अगं स्वतःला काय समजतेस तू? थोडं तुला मॅडम म्हटल्यावर जरा तुला काय विचित्रपणा वाटतोय का? जरा तुझ्यात पावर आली का? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, भूमी नीट बोलायचं माझ्याशी. त्यावर भूमी म्हणत असते, का ग का? मी फक्त घटस्फोटाची नोटीस दिली त्याच्यावर ना तुझ्या घरातली पावर वाढली की काय? त्यावर आपण पाहतोय आता स्पष्टपणे पौर्णिमाने भूमीला सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो, कारण तुला घटस्फोट हवाय ना, मग तुझ्या या घरात राहायचा काहीच अधिकार नाहीये. त्यावर भूमी म्हणत असते, हो का, तू मला घराबाहेर काढणार? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो मीच तुला घराबाहेर काढणार. आणि अशातच आता पौर्णिमाला काडी मात्रही किंमत न देता थेट भूमी आपलं जे काही काम असते ते करत असते. त्यावर लगेचच आता पौर्णिमाला जणू आपला अपमान झाला आहे असं काही वाटतं आणि लगेचच आता ती बोलू लागते, भूमी बघा माझं डोकं फिरेल असं अजिबात वागू नको. त्यावर आपण पाहतोय आता आकाशही नाश्त्यासाठी खाली आलेला असतो, त्यामुळे पौर्णिमाने थोडा आवाज कमी केलेला असतो. लगेचच रागिणीने पौर्णिमाला इशारा केलेला असतो, अगं गप्प का बसलीस, सुरू कर. तो आकाश ठोंब्यासारखा बसून राहील, तो काहीच बोलणार नाही. आणि लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, आकाश अहो काय चाललंय हे सगळं? या भूमीने तुम्हाला घटस्फोटाची नोटीस दिली आणि तुम्ही तिला काहीच उत्तर दिलं नाही. अशाने तिची फावगेगिरी वाढणार आहे, लक्षात ठेवा हा. हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. आणि अशातच आकाश काहीच बोलत नाहीये. याचा अर्थ थेट भूमीला घराबाहेर काढणं हे योग्य आहे असं अजूनही थेट पौर्णिमाला वाटत असतं आणि पौर्णिमाने थेट भूमीचा हात धरलेला असतो आणि तिला खेचत खेचत ती दारापर्यंत घेऊन गेलेली असते. अशातच आपण पाहतोय आता आकाश काही बोलत नाहीये, घरातले सगळे आपल्याकडे पाहतायत. हे चित्र आता भूमीला अजिबात आवडलेलं नसतं. भूमीने थेट पौर्णिमाला थेट इशारा दिलेला असतो, हात सोड नाहीतर इथल्या इथे फटकावून काढीन तुला. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, भूमी काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर पौर्णिमाला आता भूमी म्हणत असते, हो मला कळतंय, मी असं म्हटलंय तुला, जर माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न नाही केलास तर तुला फटकावून काढीन. आणि अशातच आता पौर्णिमा काही केल्या भूमीचा हात सोडतच नसते. त्याच वेळेला आता भूमीने थेट आपला हात सोडवत भूमीचा हात आपल्या हातात घेत अशा पद्धतीने पिळलेला असतो की भूमीच्या समोर असलेली पौर्णिमा कळवळायला लागते.
पौर्णिमा म्हणत असते, आय काय चाललंय? आई आई बघा ना, ही भूमी काय करते. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, वा ग वा, थोड्या वेळापूर्वी माझा हात पिरगळला होतास त्यावेळेला तुला काहीच चुकीचं वाटलं नाही का? आता तुझा हात मी पिरगळलाय तर लगेचच आईंना हाक मारतेस तू. आणि अशातच आता भूमी आकाशला म्हणत असते, आकाश मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे की मी इथे राहू की नको, सांग सांग आकाश. पण आकाश काही केल्या काहीच बोलत नसतो. त्यावर लगेचच पौर्णिमा म्हणत असते, आकाश बोला ना. आणि अशातच आकाश उठतो आणि थेट पौर्णिमाला ठणकावतो. पौर्णिमा तू कोण ग भूमीला या घरातून बाहेर जा असं म्हणणारी? अशातच आता रागिणी आणि पौर्णिमा तोंडावर आपटल्यागत झालेले असतात. लगेचच रागिणी म्हणत असते, आकाश काय चुकलं तिचं? पौर्णिमा सांग ना, तू जे काही केलंयस ते योग्य केलं नाहीस का? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज समजून घे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, आई मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नाहीये, तू असं कसं बोलू शकतेस? अगं तू जरा तरी विचार कर ना, पौर्णिमा जे काही वागते ते योग्य आहे का? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश कोणाकडनं अपेक्षा करतोयस तू? रागिणी पटवर्धनकडून? अरे ती तर तुझ्या राशीला पुजलेलीच आहे. प्रत्येक वेळेला तू कसा पाण्यात पडशील आणि तुला पोहता येणार नाही याचं चित्र ती स्वप्न रंगवत असते. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, हात सोड भूमी. पण भूमीने हात सोडलेला नसतो तर तिला गरागरा फिरवून 2-3 थोबाडीत देऊन ठेवलेले असतात. पौर्णिमा चांगलीच गरगरलेली असते. हे सगळं चित्र पाहून रागिणीला देखील आता भूमी थोडी ऍक्शनबाज आहे हे चित्र निर्माण झालेलं असतं. लगेचच रागिणी आपल्या बेंचवर जाऊन बसते. आकाशला रागिणी म्हणत असते, आकाश सांभाळ रे तुझ्या बायकोला. लगेचच आता भूमी म्हणत असते, थांबा तुम्हाला दाखवते. आणि लगेचच आता भूमी रागिणीच्या मागे जात असते. रागिणी थेट 4 पावलं मागे होते. ती म्हणत असते, आकाश वाचव रे. अशातच आकाश म्हणत असतो, थांब भूमी. आणि लगेचच भूमी थांबते. आकाश म्हणत असतो, भूमी काही उलट सुलट करण्याची गरज नाहीये, तू राहू शकतेस, हे तुझं घर आहे. आता मात्र आकाशने असं म्हटल्यावर पौर्णिमा आणि रागिणी काहीच बोलू शकत नसतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.